नमस्कार मित्रांनो, आज सतरा जून. आज महाराष्ट्राच्या सकाळपासूनच बऱ्याच जिल्ह्यांमध्ये वातावरणात बदल होणार आहे. सकाळपासूनच बऱ्याच ठिकाणी उन्हाची ताप आपल्याला बघायला मिळेल, परंतु दुपारनंतर वातावरणात बदल होऊन काही जिल्ह्यांमध्ये जोरदार तर काही भागामध्ये अतिजोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. छोटी अपडेट आहे मित्रांनो, आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये आज पावसाचा जोर आहे तो जास्त राहील, कोणत्या भागांमध्ये कमी राहील, कोणत्या भागांमध्ये हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळू शकते. एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करतो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर काही जिल्ह्यांमध्ये सकाळपासूनच पावसाचे वातावरण राहील. त्यामध्ये कोकण विभागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण राहील. सकाळपासूनच काही काही ठिकाणी हलक्या पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळतील. दुपारनंतर वातावरणात बदल होणार आहे. त्यामध्ये नागपूर विभाग विभागामध्ये देखील आज सकाळपासूनच काही काही ठिकाणी पावसाचे वातावरण विखुरलेल्या स्वरूपात बघायला मिळेल. सर्वत्र पावसाची शक्यता नाही. तुरळक ठिकाणी हलके थेंब किंवा हलका पाऊस आपल्याला सकाळी नागपूर विभागाच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकतो. त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता यवतमाळ, अमरावती तसेच इकडं पूर्व विदर्भातील गडचिरोली, चंद्रपूरच्या तुरळक परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. दुपारनंतर वातावरणात मोठा बदल होणार आहे. विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण काही भागामध्ये बघायला मिळेल. मुख्यत्वे करून मध्य महाराष्ट्र आणि आसपासच्या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. बऱ्याच ठिकाणी पावसाला पोषक वातावरण निर्माण संध्याकाळपर्यंत निर्माण होताना बघायला मिळेल. सर्वात आधी दुपारनंतर मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. दुपारनंतर हळूहळू पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळेल. हेच वातावरण संध्याकाळपर्यंत पूर्वेकडे सरकेल. त्यामुळे इतर भागांमध्ये देखील नाशिकचा पश्चिम पट्टा, पुणे विभागातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर पश्चिम भाग, कोकणालगतचा पट्टा या परिसरामध्ये हलका ते मध्यम तर घाटमाथ्याच्या ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो, नाशिक, नाशिकच्या उत्तरी परिसरात देखील दुपारी दुपारनंतर विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण निर्माण होईल. ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस संध्याकाळपर्यंत होण्याची शक्यता आहे. सर्वत्र पावसाची शक्यता जरी नसली तरी पण भाग बदलत हलका ते मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळेल. अहिल्यानगर आणि आसपासच्या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. दक्षिण भागामध्ये बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम पाऊस बघायला मिळेल, तर उत्तरी भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. पश्चिम पट्ट्यामध्ये अहिल्यानगरच्या बऱ्याच भागामध्ये हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता शिरूर, अलकुटी, मंचर, जुन्नर आसपासच्या परिसरामध्ये हलका ते मध्यम, संगमनेर, संगमनेरच्या आसपासच्या भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता. पुणे विभागामध्ये दुपारनंतर संध्याकाळपर्यंत पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या परिसरामध्ये हलका मध्यम तर भाग बदलत जोरदार पावसाचा अंदाज आहे. सोलापूरमध्ये संध्याकाळपर्यंत पावसाचा जोर वाढणार आहे. दुपारनंतर हलक्या पावसाची शक्यता ठिकठिकाणी आहे. संध्याकाळपर्यंत सोलापूर आणि आसपासच्या परिसरामध्ये हलका ते मध्यम बऱ्याच भागामध्ये पाऊस असेल. भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. विजांच्या कडकडाटासह पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो.
या व्यतिरिक्त मित्रांनो मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव या परिसरामध्ये दुपारनंतर संध्याकाळपर्यंत पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. सर्वात आधी जो काही सॉरी पश्चिम पट्टा आहे, पश्चिम पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाला वातावरण निर्माण होईल. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, बीड, बीडचा आसपासचा परिसर, तसेच इकडे धाराशिव आसपासच्या भागामध्ये मध्यम तर काही काही ठिकाणी जोरदार पाऊस संध्याकाळपर्यंत बघायला मिळू शकतो. सोलापूरच्या आसपासच्या परिसरामध्ये देखील संध्याकाळपर्यंत मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. या व्यतिरिक्त नाशिक आणि आसपासच्या भागामध्ये देखील हलका ते मध्यम, तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. उत्तरी भागामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव या भागांमध्ये देखील बऱ्याच ठिकाणी संध्याकाळपर्यंत पावसाचे वातावरण निर्माण होईल. ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता. संध्याकाळपर्यंत मित्रांनो सर्वसाधारणपणे रात्रीपर्यंत आपण स्क्रीनवर बघू शकता काही भागामध्ये जबरदस्त पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. छत्रपती संभाजीनगर, बीड आसपासच्या परिसरामध्ये, लातूर, धाराशिव तसेच नांदेडच्या काही परिसरामध्ये पावसाचा जोर राहील. हेच वातावरण रात्री मध्यरात्रीपर्यंत आणखीन पूर्वेकडे सरकेल. त्यामुळे अमरावती विभागामध्ये देखील काही ठिकाणी पावसाचा जोर राहील. नागपूर विभागामध्ये देखील मध्यरात्रीनंतर काही भागामध्ये पाऊस वाढण्याची शक्यता आहे. याविषयी डिटेल अपडेट आपण दुपारच्या व्हिडिओमध्ये देखील देणार आहोत आणि संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये देखील देणार आहोत. हे जो कमी दाब आहे हा कमी दाब कोणत्या भागाकडे सरकेल आणि कोणत्या भागाकडे रात्री मध्यरात्रीपर्यंत पावसाचा जोर आहे तो वाढू शकतो. कोकण विभागामध्ये पावसाचा जोर रात्री देखील कायम राहणार आहे. हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. मध्यरात्रीपर्यंत अमरावती विभाग आणि नागपूर विभागामध्ये हे वातावरण सरकेल. उत्तर महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी पाऊस असणार आहे. त्यामध्ये जळगाव आसपासच्या परिसरामध्ये, पाचोरा, कन्नड, सिल्लोड या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम तर काही काही ठिकाणी जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. ही होती मित्रांनो आज दिवसभराची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडत लाईक नक्की करा, शेअर करा. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.